संस्थेचं आराध्य दैवत डॉक्टर पंजाबराव पाटील भाऊसाहेब देशमुख आणि ज्यांची आज जयंती संपूर्ण जगभर साजरी केली जाते असे बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला आणि प्रतिमेला मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी करीत आहोत. नुकतंच पूजन झालेलं आहे आणि गवळी सरांच्या प्रेरणेतून आपण या ठिकाणी एक दिवस वाचनासाठी या उपक्रमासाठी उपस्थित झालेले आहात. सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आपण जरी किती बोललो तरी कमीच आहे. दोन विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला माहिती दिली की बाबासाहेबांचं कुटुंब पूर्ण आपलं महाराष्ट्रीयन होतं. कोकणामध्ये एक छोटंसं गाव, त्या, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि सकपाळ आडनावापासून अंबावडेकर आणि नंतर आंबेडकर बनले. हे सुद्धा आपल्याला पुस्तकातून कळलेलंच असेल की ब-, बाबासाहेबांचं पूर्व मूळ नाव म्हणजेच रामजी यांचं आडनाव सकपाळ होतं आणि सकपाळनंतर त्यांचं गाव अंबावडे असल्यामुळे त्यांना अंबावडेकर म्हणायला लागले आणि पुढे त्यांचे गुरुजी आंबेडकर मिळाले म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचं नाव आंबेडकर झालं. हे सुद्धा आपण पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला कळणार आहे. परंतु बाबासाहेबांनी जे काही क्रांती घडवून आणली की ज्या आपण पाहतोय की ज्या समुदायाला जगणंसुद्धा कठीण झालं होतं या देशामध्ये, त्या समाजाला सन्मानाचं जीवन ज्या माणसांनी चंदनासारखं आयुष्यभर झिजून आपल्याला निर्माण करून दिलं, यासाठी निश्चितच त्यांचे उपकार आपल्या या देशावर आहे हे आपण कधी विसरणार नाही. आणि म्हणून आज आपण वाचनासाठी एक दिवस हा जो उपक्रम घेत आहोत तर त्यांचे काही मूल्य आपल्याला महत्त्वाचे आहे. आपण आज जयंतीचा दिवस आहे त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीपर्यंत जाणार नाही, परंतु धनंजय कीर यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून. त्यांनी त्यांचा अतिशय शेवटचा काळ हा त्यांनी कशा प्रकारे घालवला, पुस्तकाशिवाय ते राहू शकले नाही. ते जर पुस्तक वाचलं तर कितीही कडक हृदयाचा माणूस असेल तर त्याच्या डोळ्याला धारा लागल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांचा अंतिम क्षण म्हणजे पुस्तकांना त्यांनी जवळ घेऊ घेऊ छात्याला कवटाळू कवटाळू आपला प्राण सोडला. म्हणजेच आज आपल्याला या ठिकाणी आपण वाचन प्रकल्प जे घेत आहे त्यासाठी आपल्याला खूप मोलाची प्रेरणा त्या पुस्तकातून आपल्याला मिळणार आहे. का बाबासाहेबांनी आपल्याला शेवट जाता जाता सुद्धा काय सांगितलं तर पुस्तकं हे महत्त्वाचे आहे, पुस्तकातूनच खरं आपल्याला ज्ञान मिळते. सोबतच आपल्याला आता पोचे सरांनी सुद्धा सांगितलं का टी व्हीमधून आपल्याला एक दिवस किंवा चित्रपटातून एखादा पिक्चर पाहिल्यामुळे किंवा टी व्हीमधून एखादी सिरियल पाहिल्यामुळे कोण्याही व्यक्तीचं चरित्र आपल्याला पूर्णपणे कळणार नाही किंवा पूर्ण ज्ञान होणार नाही. टी व्ही झालं, मोबाईल झालं, आज आपण पाहतोय की आपण मोबाईलच्या मागं लागलो, पुस्तकं आपण टाळून सोडून देत आहे. शाळेतसुद्धा होमवर्क करताना आपल्याला जर पुस्तकामध्ये काही अडचण आली तर आपण लगेच मोबाईल काढतो आणि गुगलवर जाऊन त्याचे अर्थ आपण पाहतो, परंतु त्यांना होणार नाही, कारण ते काही विश्वासू नाही आहे, ते सगळा व्यापार आहे. मोबाईल, टी व्ही हे काही सगळे हे आहेत, माध्यम आहेत, हे सगळे व्यापार आहे, याचा सुद्धा आपल्याला अतिशय गांभीर्याने विचार केला पाहिजे. म्हणून आपल्याला जर कोणी वाचवत असेल तर ते फक्त पुस्तकं वाचवतात आणि म्हणून आपण पुस्तकातूनच ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. आणि आज आपण या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त नेहमी पुस्तकं वाचत राहू आणि प्रत्येकाने आपल्या दिवशी एक तास तरी मी रोज कुठलं तरी पुस्तक वाचीन अशा प्रकारची प्रतिज्ञा जर घेतली तर तीच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी केली असं समजायला हरकत नाही. आणि परत आपणाला सर्वांना या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.